आपल्या सगळ्यांच्या
टॉर्च लावा, टॉर्च.
भेटीसाठी उपस्थित झालेले किंवा आपला जो जल्लोष साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक अनिल अण्णा, हेमंत भाऊ आहेत, त्याचप्रमाणे मनमाडून आलेले हा मनमाडवाले आहेत, सर्वच आपले नेते मंडळी या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय राहुल गांधी साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब, आदरणीय जे पी गावित साहेब, या सर्व नेते मंडळींनी एका सामान्य कार्यकर्त्यावरती जो विश्वास टाकला उमेदवारी देऊन आणि तो विश्वास खऱ्या अर्थानं सार्थ ठरवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं, म्हणून आज ही विजयश्री विजयश्री आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. कारण हा मतदारसंघ वीस वर्षापासून बीजेपीच्या ताब्यात होता, बीजेपीचा खासदार या मतदारसंघामध्ये निवडून येत होता. ज्या आता पराभूत झाल्या त्या केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम करत होत्या. एका बाजूला धनशक्ती आणि सत्तेची पावर असताना जनशक्तीची पावर काय असती ती या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी दाखवून दिली. अनेक प्रकारे काय रडीचे डाव, षडयंत्र, पैशाचा महापूर या सगळ्या गोष्टींना दुरून आपल्याला खऱ्या अर्थानं देवधर्माच्या नावावरती मतं मागणाऱ्यांना चपराक दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. मी सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. अण्णांनी तर अतिशय जीवाचं रान म्हणजे अण्णांनी सुरुवात केल्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये पोहोचण्यासाठी मला म्हणजे अशी शर्यत लागल्यासारखं, म्हणजे मनमाडकर या ठिकाणी आहेत, नांदगावकर आहेत, परंतु अण्णांनी निफाडमध्ये असताना ज्या पद्धतीने झंझावात उभा केला तो झंझावात पूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झाला. शेवटी अरे अनिल अण्णा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कांग्रेस सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बीजेपीच्या मोठ्या नेत्यांना आपल्या मतदारसंघामध्ये तळ ठोकून पैसे घेऊन या ठिकाणी चार पाच दिवस आपली मतं फोडण्याचा प्रयत्न केला
पंचवीस ओके.
आणि त्याला त्याला उत्तर आपण या निवडणुकीच्या माध्यमातून दिलेलं आहे. भविष्यामध्ये जे जे काय करायचंय ते आपल्या सगळ्यांसाठी करायचं. मी एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं कामकाज या पाच वर्षामध्ये खासदार म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे आहेत, तरुणांची बेरोजगारी आहेत, रेल्वेचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, सगळ्या प्रश्नांची जाणीव मला आहे. आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली काम करताना एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा शब्द या निमित्ताने देतो. आणि आपण खूप मेहनत घेतली, जीवापाड आपण प्रेम करून माझ्यावरती आपला फारसा परिचय नसताना, परंतु एक आपल्यातला उमेदवार आहे, सर्वसामान्य उमेदवार आहे म्हणून आपण सगळ्यांनी आपणच उमेदवार आहे या भूमिकेतून या निवडणुकीकडे बघितलं आणि प्रचंड मताधिक्य दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.